E V M machine बंद करून बॅलेट पेपरवर निवडणूक झालीच पाहिजे. E V M machine रद्द करून बॅलेट पेपरवर निवडणूक झालीच पाहिजे. ओबीसी सह सर्व जाती समूहाची जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. ओबीसी ओबीसी सह सर्व जातीनिहाय अ, सर्व समूहाची जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे.
मी अशोक गायकवाड, भारत मुक्ती मोर्चा सोलापूर जिल्हा प्रभारी. आज हे जेल भरो आंदोलन भारत मुक्ती मोर्चा या राष्ट्रव्यापी संघटनेच्या मार्फत आज इथे सोलापूरच्या जिल्हा कलेक्टर ऑफिसवर होत आहे. हे राष्ट्रव्यापी जेल आंदोलन हे भारतामध्ये पाचशे पन्नास जिल जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस एकत्र सर्व ठिकाणी होत आहे. त्याचाच भाग एक आपल्या सोलापूर शहरामध्ये कलेक्टर साहेबांच्या गेटवर होत आहे. याचे मुख्य कारणं, याचे मुख्य मुद्दे, याचा मुख्य उद्देश, पहिला उद्देश आहे की ई एम मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात. महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती इथून पुढं जे होणाऱ्या इलेक्शन निवडणुका जे आहेत त्या बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात. कारण बॅलेट पेपरमुळं काँग्रेस, बी जे पी हे दोनच पक्ष गेल्या दहा वर्षापासून, दहा ते पंधरा वर्षापासून दोघंच एकमेकाशी साटलोटं करून सत्तेमध्ये बसत आहेत व बहुजन समाजाला येड्यात काढून, मूर्खात काढून हे बहुजन समाजाचं वाटोळं करत आहेत. ह्या बहुजन समाजाला, बहुजन समाजामध्ये जनजागृती व्हावी व सत्य बाहेर यावं यासाठी बॅलेट पेपरवर इलेक्शन निवडणुका घ्याव्यात, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी बहुजन समाजाची म्हणजे ओबीसी समाजाचं ज जातीय जनगणना हे झाली पाहिजे, मुख्य मागणी. कारण ओबीसी समाज किंवा इतर समाज यांची संख्या किती आहे हे आजपर्यंत कोणालाही सांगता येत नाही व त्या संख्येवर हे आरक्षण तरतूद केलेली असते. पण संख्याच नाही तर आरक्षण किती टक्के द्यायचं यावर निर्भीड आहे. तर त्यासाठी संख्येची म्हणजे जातीची जनगणना झाली पाहिजे.
दुसरा मुद्दा, मुस्लिम समाजावर जे अन्याय होते भारतामध्ये, मॉब लँचिंग करून मुस्लिमांना एक प्रकारचं टार्गेट धरलं जातं आहे आणि त्यामध्ये त्याला मारलं जातं आहे. त्यामुळं भयभीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. त्यामुळं मुस्लिम समाजसुद्धा भयभीत झालेला आहे. तीस चौथा मुद्दा, ख्रिश्चन समाज. ख्रिश्चन समाजामध्ये फादरला किंवा ख्रिश्चन धर्मांना टार्गेट करून त्यांनाही मारहाण करण्यात आलेली आहे. अशा घटना सोलापूरमध्ये सुद्धा झालेल्या आहेत. त्यासाठीही हे जेल भरो आंदोलन आम्ही करत आहोत. आणि तिसरा मुद्दा आहे तो शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांना टार्गेट करून हे पाऊस माझ्या मते एक कृत्रिम पाऊस त्यांनी भारतामध्ये डिक्लेअर केलेला आहे. पावसाळ्याचा प- जे हवामानाचा हे आहे निदान, ते पहिल्यांदा पावसाळ्यामध्ये केरळमधून येतो आणि केरळमधून आल्यानंतर केरळला संपला जातो आणि महाराष्ट्रात आगमन होतं. महाराष्ट्रातून पुढं खाली सरकत जात आहे, ते कोकणामध्ये जात आहे. पण ह्यावेळेचा जो पाऊस आहे हा सरकारी यंत्र, सरकारचं षडयंत्र आहे. कारण असं वाटतंय की हा पाऊस पूर्ण भारतामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर आहे. पंजाबला गेला तर पंजाबमध्ये नद्या नाले वाहत आहेत, गुजरातमध्ये गेला तर गुजरातमध्ये म- नद्या नाले वाहत आहेत. याचा अर्थ सर्व राज्यामध्ये एकाच ठिकाणी पाऊस पडलेला आहे. याचा अर्थ करोनासारखा हे एक षडयंत्राचा प्रकार आहे असा आमचा अंदाज आहे. आणि हे का करत आहेत? कारण शेतकऱ्याला मारण्यासाठी हे करत आहेत. जर पाऊस भारतामध्ये जर सर्व ठिकाणी पडला तर शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं जातं आहे आणि शेतकऱ्यांचं मग ते वेठीस धरून तो वेठामुखीला येऊन आत्महत्यासारखा प्रकार करतोय. मग आत्महत्यासारखा प्रकार केल्यानंतर अंबानी आणि अडाणीला आरामशीर शेतीला विकून टाकू शकतोय. एवढं बोलून मी हे आजचं जे जेल भरो आंदोलन आहे हे सर्वांच्या साह्यानं सक्सेसफुल होणार आहे आणि आम्ही करण्याचा आमचा मानस आहे. एवढं बोलून मी माझं थोडक्यात म्हणणं मांडतो, संपवतो.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.